बॅकलॉग होता की आमची जी छोटी मुलं आहेत, बालवाडीत जाणारी मुलं, ती शाळेत जायचं तर ती उघड्यावर बसायची. त्यांना शाळा म्हणजे वर्गाला त्यांना जागा नव्हती. वर्षानुवर्षे त्या बऱ्याचशा आपल्या अंगणवाड्या उघड्यावर होत्या. हा विषय लक्षात आल्यानंतर आम्ही केंद्राकडे आणि राज्य शासनाकडे पाठपुरावा करून खूप मोठा निधी ह्या वर्षामध्ये मिळाला. जवळपास पाचशे अंगणवाड्यांना मी आता नुकतीच मंजुरी दिलेली आहे आणि येणाऱ्या एप्रिलमध्ये सुद्धा उरला जिल्ह्याचा जो काही बॅकलॉग असेल अंगणवाडी इमारतीचा तो पूर्ण आपण ह्या वर्षामध्ये काढतो आहोत. म्हणजे मला वाटतं मी अध्यक्ष आहे तोपर्यंत अंगणवाडीचा पूर्ण बॅकलॉग या माध्यमातून निघणार आहे. म्हणजे जिथं शाळा गाव तिथं अंगणवाडी आणि अंगणवाडीची स्वतःची वास्तू, म्हणजे मुलांना बसण्यासाठी तिथं अतिशय चांगली अशी व्यवस्था आणि सोय त्या ठिकाणी केली जाणार आहे. कारण एक ते सात वर्ष हा जो मुलांचा वयोगट असतो तो अतिशय संस्कारक्षम असतो. ह्या वयात जे संस्कार केले जातात ते वर्षभर आयुष्यभर त्या मुलांना कामात पडत असतात. म्हणून ह्या वयामधल्या मुलांना चांगलं असं राहणं, शाळेसाठी चांगली वस वास्तू मिळावी या माध्यमातून आपण प्रयत्नपूर्वक प्रयत्न करून पाचशे अंगणवाड्यांना आता मंजुरी दिली आहे. उर्वरित बॅकलॉग आपण येणाऱ्या वर्षभरामध्ये काढतोय. एप्रिलमध्ये जवळपास आपल्याला बारा कोटी या माध्यमातून अजून परत मिळणार आहेत. त्या माध्यमातून आपण जिल्हा परिषदेचा पूर्ण बॅकलॉग अंगणवाडीचा काढणार आहोत. दुसरा महत्त्वाचा विषय आज या ठिकाणी मला असं वाटतं सांगावं वाटतो की शेतीला जोडणारे जे रस्ते आहेत त्याला वर्षानुवर्षे निधी नाही आहे. कारण प्लॅन असणारे जे रस्ते, प्लॅनमध्ये जे रस्ते येतात त्याला निधी शासनाचा मिळत असतो, जिल्हा परिषदेच्या किंवा बी एन सीच्या माध्यमातून मिळत असतो. पण नॉन प्लॅन जे रस्ते आहे शेतीला जोडणारे त्याला वर्षानुवर्षे निधी नाही आहे. त्यामुळे त्या रस्त्यांना खूप मोठे खड्डे, म्हणजे माणूस चाल चालू शकत नाही तर तिथं बैलगाडी सुद्धा जाऊ शकत नाही. तर शेताला जे बी बिजवारी शेतकऱ्यांना न्यावी लागते ती नेताना त्याला खूप महत् प्रयासाने ते न्यावं लागतं आणि तयार झालेला माल सुद्धा घरापर्यंत पोहोचवला फार मोठ्या अडचणीला आमच्या शेतकऱ्यांना अडचणीतनं जावं लागतं. म्हणजे शेतकरी एवढा मेहनत करतो पण त्याचा मालाला जर योग्य भाव मिळायचा असेल तर तो घरापर्यंत आणि बाजारपेठेपर्यंत पोहोचला पाहिजे. त्या माध्यमातून शेती शेती जोडणारे रस्ते आपल्या माध्यमातून केले जात नाही. म्हणून खासदार ए टी पाटील आणि खासदार हरिभाऊ जावळे आणि नाथाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जी डी आर डी मार्फत केंद्राला एक मोठा प्रोजेक्ट आता सबमिट केला आहे. पूर्ण जळगाव जिल्ह्यातल्या शेतीला जोडणारे रस्ते आपण त्या माध्यमातून घेतले. जवळपास एकशे नऊ कोटीचा प्रोजेक्ट या माध्यमातून आपण केंद्राकडे पाठवलेला आहे आणि तो लवकरच मंजूर होण्याच्या मार्गावर आहे.
हॅलो.
अतिशय चांगला पायलट प्रोजेक्ट आज महाराष्ट्रात मला अभिमानाने सांगावं वाटतं की महाराष्ट्रामध्ये फक्त जळगाव जिल्ह्यामध्ये आपण आपला पाठवलेला आहे.
बरं ठीक आहे, परत लावतो वाचला.
उलट आपल्या जळगाव जिल्हा परिषदेचं उदाहरण इतर लोकांनी सुद्धा ह्या माध्यमातून घेतलंय आणि आपल्या का केलेल्या कामाची सीडी त्यांनी आपल्या माध्यमातून घेऊन ते त्यांच्या तालुका जिल्ह्याचा विकास करण्यासाठी या माध्यमातून प्रयत्नपूर्वक आता पावलं उचलत आहेत. असा चांगला पायलट प्रोजेक्ट आपण आज जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करू शकलो.